जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यात अवकाळी पावसाने थैमान घातले असून त्याचा थेट परिणाम ग्रामीण भागातील तसेच शहरी भागातील शेतकऱ्यांच्या शेतीवर येण्याची दाट शक्यता, तर मोठ्या प्रमाणात शेतीमालाचे नुकसान होण्याची शक्यता. नंदुरबार जिल्ह्यात पुन्हा अवकाळी पावसाला सुरुवात झाली असून नंदुरबार जिल्ह्याच्या अत्यंत दुर्गम भागात असलेल्या धडगाव शहरात वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस पडला आहे. धडगाव आणि अक्कलकुवा तालुक्यातील कैरी पिकांना त्याचा मोठा फटका बसला आहे. अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. ढगाळ वातावरण आणि वादळी वाऱ्यामुळे आलेल्या पावसाने कैरी पिकाच्या उत्पादनात घट येण्याची शक्यता आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.